Swadisht Menuमध्ये आपले स्वागत आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी, चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद. माझा हा आजचा व्हिडिओ कसा झाला आहे एक लाईक नक्की करा. दुधी भोपळ्याची भाजी चणा डाळ घालून कशी करायची ती बघतोय आपण आता. त्यासाठी बघा दुधी बारीक चिरून घेतला आहे, पाहू शकता तुम्ही, असा बारीक चिरला आहे. आणि एक कांदा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. पहा, दहा ते पंधरा मिनिटं चणा डाळ भिजत घातलेली होती, तर एक वाटी चणा डाळ घेतली आपण. कुकरमध्ये बनवणार आहेत भाजी, पटकन होते, अगदी पाच मिनिटात एकच शिट्टी काढणार आहेत आपण. दोन पळ्या तेल टाकून घेतोय आपण आता. तेल गरम झालेलं आहे. आपण आता एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घेतोय, एक चमचा जिरे, चांगले तडतडले पाहिजे जिरे. हे बघा, कांदा आहे बारीक करून घेतलेला, एक कांदा, एक मोठा कांदा घेतला आहे. पाच सहा जणांना पुरेल एवढी भाजी करणार आहेत आपण आता. कांदा चांगला लाल करून घेऊ. कांदा चांगला परतून झाला की आपण टोमॅटो टाकतोय. चवीनुसार मीठ घेतोय आपण आता. थोडा हिंग घेतोय, चिमूटभर हिंग. लसूण, आले आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे. चार पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या, छान होते भाजी, चवीला पण छान लागते. मिरच्या, लसूण आणि अद्रक.
हळद घेतोय अर्धा चमचा हळद, चणा डाळ भिजत घातलेली पहा, पाहू शकता तुम्ही. चणा डाळ टाकून घेऊ आता. असं मुलं भाजी खात नाही ना, असं डाळी टाकून बनवल्या तर मुलं बरोबर खातात. असं चांगलं परतून घेऊ आपण आता. हे बघा, लाल मिरची पावडर घेतोय एक चमचा, कारण आपण मिरची टाकली ना तर छोटा चमचा आहे, दीड घेते. गरम मसाला घेतलाय एक चमचा, घरगुती मसाला. चिकन मसाला आहे बघा रेडीमेड, तो टाकून बघा तुम्ही, अर्धा चमचा, खूप छान होणार आहे. तर हा आपला सिक्रेट मसाला आहे, एक चमचा घेतला आहे, तर तुम्ही नक्की वापरा. दुधी टाकून घेतोय आपण आता. खूप छान भाजी होणार आहे, अशी भाजी तुम्ही नक्की बनवा. आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता याच्यात आहे ना आपण गरम पाणी टाकणार आहे, थंड पाणी नाही टाकायचं. थोडं दोन मिनटं वाफ काढून घेणार आहेत. अजून आपण शिट्टी लावलेली नाही, म्हणजे शिट्टी कुकर पॅक केला नाही आपण, असंच ठेवलंय दोन मिनटं. गरम पाणी ठेवलंय आपण आता एक ग्लास, ते ओतून घेतोय. एकच ग्लास पाण्याचा वापर करणार आहे. थोडीशी लपलपीत भाजी करणार आहेत आपण, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण एक एक सिटी काढून घेणार आहे.
हे बघा, फक्त एक सिटी घेतली आपण आणि गॅस बंद केलेला आहे. आता दोन ते तीन मिनिटं आपण वाफेवर ठेवणार आहेत भाजी लग, आणि मग आपण बघू कशी झाली. हे बघा आपली भाजी कशी झाली एका शिट्टीत तुम्ही पाहू शकता. हे बघा, खूप रस्साही नाही आणि खूप घट्टही नाही आहे. हे बघा, आता आपण याच्यात थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं आता. हे बघा शिजली का नाही आपण बघू शकतो. हे पहा, हे बघा, भिजवलेली डाळ होती ना, मग पटकन शिजते. माझा हा आजचा व्हिडिओ कसा झाला आहे एक लाईक नक्की करा.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.